आठ पाच दोन हजार पंचवीस शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाकडून पोलीस ठाण्याकडील घरफोडीचा गुन्हा बारा तासात उघड. पोलीस स्टेशन शिवाजीनगर पोलीस ठाणे Ichalkaranji. गुन्हा घडला तारीख, वेळ व ठिकाण पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पंधरा वाजण्याच्या ते दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी वीस वाजण्याचे सुमारास ज्ञानेश्वर गल्ली, Ichalkaranji, तालुका हातकणंगले. गुन्हा रजिस्टर नंबर व कलम गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बावीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच क प्रमाणे चोरीस गेलेला माल दोन लाख दहा हजार रुपये, त्यात अडीच तोळे वजनाचे मंगळसूत्र व रोख रक्कम मिळून फिर्यादीचे नाव व पत्ता ओंकार शिवानंद डोंगरे, वय सत्तावीस, राहणार ज्ञानेश्वर गल्ली, Ichalkaranji. माहिती कशी प्राप्त झाली? गोपनीय बातमीदार कर कारवाई करणारे अधिकारी व अंमलदार माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे सो यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक सचिन पाटील, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने, पोलीस अंमलदार सुकुमार बरगाले, अरविंद माने, सुनील बाईत, पवन गुरव, सतीश कुंभार, विजय माळवदे, मोहसिन पठाण, अविनाश भोसले. शिवाजीनगर पोलीस ठाणे. निष्पन्न आरोपीचे नाव व पत्ता ऋषिकेश मल्लिकार्जुन सपली, वय पंचवीस, राहणार बंडगर माळ, ज्ञानेश्वर गल्ली, Ichalkaranji, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur. गुन्ह्याची हकीकत वरील तारखेस, वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी यांचे घरामध्ये कोणी नसल्याचे पाहून उघड्या दरवाजातून आत प्रवेश करून कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांचे घरातील कपाटातील दोन लाख दहा हजार रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र व रोख रक्कम असा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीचे संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेल्याबाबत यातील फिर्यादी यांनी फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना पोलीस ठाण्याचे रेकॉर्डवरील आरोपी ऋषिकेश सपली हा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार आहे अशी गोपनीय खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या आदेशाने गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी सापळा कारवाईचे आयोजन करून नमूद आरोपीस वरील गुन्ह्यात चोरी केलेले सोन्याचे दागिन्यांसह पकडले. आरोपी याने वरील गुन्हा केला असल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून सोन्याचे मंगळसूत्र व रोख रक्कम असा एकूण दोन लाख एक हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपी ऋषिकेश मल्लिकार्जुन सपली याच्या विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे Ichalkaranji येथे एका मालाविरुद्धचा गुन्हा दाखल आहे. आरोपीस ताब्यात घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहेत. Satark Live News करिता क्राईम रिपोर्टर विनोद पवार.